वर्गाकडून टाळ्यांचा आपल्याला दिसतात.
ईमेल झाले.
या ठिकाणी मोठ्या गटात विजय झाले ते संतोष जोशी. अभिनंदन विजेत्यांचं. आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं ते पाच क्विंटल
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग गोपाल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. तुम्ही पाठीमागे ढोल आणि त्याचबरोबर छोटीशी रॅली बघत असाल. गेली दोन वर्ष आपल्या गावातील ग्रामोन्नती मंडळाने स्पर्धा भरवली जाते या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आणि ही स्पर्धा असते ती समुद्रावरती आणि इकडनं कलश घेऊन आपण समुद्रावर जातो आणि समुद्रावर गेल्याच्या नंतर तिकडे नारळ फोडण्याच्या स्पर्धा घेतल्या जातात. आपल्या फक्त पिरावाडी मर्यादित असतात आणि या स्पर्धा झाल्याच्या नंतर समुद्राला नारळ अर्पण केला जातो. आत्ता आम्ही चव्हाट्यावरनं निघालो आहोत थेट समुद्रावरती. बरीचशी महिला मंडळी आहेत, ती कलश घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच ढोल आणि ताशा आमच्या राधाकृष्ण देवस्थानचे ढोल आणि ताशा आहेत तेही या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आज बरीचशी गर्दी समुद्रावरती असेल. प्रत्येकजण आपल्या घरातील एक नारळ समुद्राला अर्पण करण्यासाठी समुद्रावरती येत असतो. आज खूप धमाल या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आता रॅलीमध्ये बघूया आपण कोण कोण आहेत आणि कशी कशी आपले पारंपरिक वेशभूषेत महिला आलेल्या आहेत त्या. मग आता जे आपली रॅली होती छोटीशी ती आता बीचवरती आलो आहोत आणि तिकडे नारळ लढवण्याच्या स्पर्धा होणार आहेत आणि बरेचसे जण आज या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने समुद्रावरती आहेत.
आणि महिला यांसाठी केवळ एकच नारळ आहे आणि पुरुष गटासाठी, मोठ्या गटासाठी जास्तीत जास्त दोन नारळ आहेत. म्हणजे एक संधी आम्ही तुम्हाला देणार आहोत. या आणि जे पारितोषिक आहे.
आता मी आहे ना तिकडे आपली स्पर्धा होणार आहे आणि इकडे आम्ही नारळ जिकडे लढवत आहेत तिकडे आलो आहे. टाइमपास. आजच्या दिवसाची मजा गेले पंधरा वीस दिवस असे नारळ लढवणे जिकडे तिकडे चालू असतं. हे सावकाश
मी पण घालतोय. हे गुडगुड आहे नको.
झाले झाले सरले.
जबाबदार राहणार नाही, आनंद घ्यायचा आहे.
चला लहान मुलांमध्ये पहिली फेरी चालू होते आहे आणि इकडे पहिले वेदांत आणि लक्ष याच्याबरोबर दोघांबरोबर होणार. दोन दोन गट केले, एकूण सात आहेत. मयूर आणि श्रीश आहे आणि प्रज्वल आणि एकदंत आहे.
फेरीला सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी लक्ष वाढवकर शिर बघा, मार मार बघूया. हात बॉट बघ रे, गेलं एक केला तरी फुटलेला आहे.
आणि स्वागत करा. आपली मुलं आहेत, आपला गाव आहे, आपली वाडी आहे. जय गाबे. चला स्पर्धा सुरू झाली आहे.
अजून गेला नाही कुणाचा नारळ. लक्ष वाडेकर आणि वेदांत यामध्ये तुफान चाललेला सामना. हा लक्ष वाडेकर
अभिनंदन.
वेदांत वेदांत विन झालो.
वेदांत पुढील फेरीत गेलाय. आता प्रज्वल आणि एकदंत यांच्यामध्ये सामना होईल.
काय अडलं रे? अरे अंगाच्या मनात तरी अडायचो.
दोघांचे पण नाव लढाई आहेत.
नाही ना,
प्रज्वल गेला, एकदंत पुढील फेरीत गेलाय.
एकदंत विन.
आता मयूर आणि श्रीश या समोर इकडे या.
मयूर ल आडवो आडवो धर, आडवो धरा.
उद्याची झाली आहे. दोन दिवसापूर्वी सुरा ग्रुप आयोजित स्पर्धेमधील उपविजेता प्रज्वल या स्पर्धेतून बाहेर पडला.
करतोय मयूर
उमेद.
गेला त्या ठिकाणी मयूर पुढील फेरीत गेलाय.
Mayur win.
आता पुढील फेरीत गेलेले हा सेमीफायनलचा सामना आहे. कृपया सहकार्य करायचं आहे.
Semi final semi final semi final.
कार्यकारिणीच्या मंडळाच्या सदस्यांनी त्या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे. त्यापुढे दर्शन लक्ष ठेव. दर्शन कुबल हे नारळ बघतील.
हा
भार्गव छोटा तो नारळ लढवतोय.
गेलो गेलो कोणतरी गेलो.
तरी गेलेला आहे.
मयूरचं
मयूरचा गेलाय आणि भार्गव हा फायनल मध्ये गेलेला आहे.
फायनल फायनल मध्ये भार्गव फायनल.
भार्गव फायनल मध्ये गेलेला आहे. दुसरा सेमीफायनलचा लहान गटातील सामना.
पाचशे एक नऊ
सेमी फायनल वेदांत आणि एकदंत.
खाली खाली एक हात धर.
एकदंत
बाबू घट्ट वेदान घट घट्ट धर, घट्ट धर.
एकदंत आणि वेदांत याच्यामध्ये चाललेला सेमीफायनलचा.
नाही रे बाबू मार.
भार्गव हा फायनल मध्ये गेलेला आहे.
हा फुटलो रे, आवाज येलो. नाही रे, नाही रे, या नाही फुटत.
नाही
अतिशय अटीतटीचा चाललेला सामना.
ह्यो नाही फुटत रे. ते बघ एका त्याच्यातले पेंडीतले.
गेलो. अरे
तेव्हा नारळ धर माझं.
वडू नको रे, फटको वरतून मार.
या ठिकाणी प्रथम पारितोषिक आहे लहान गटासाठी तो सातशे रुपये आणि चषक आहे.
नाही मार.
प्रथम पारितोषिक ग्रामीण मंडळ आचरा पिरावाडी हे पारितोषिक आहे. आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक हे जे आहे ते पिरावाडी बॉईज कडून आहे.
गेलो गेलो गेलो.
तो गेलो एकदा फटको मार, एक फटको मार, फटको मार रे.
द्वितीय क्रमांकाचं पाचशे रुपये पारितोषिक यांनी पुरस्कृत केला आहे.
तो गेलो, फुटलं फुटलं. अरे धर मंडळ
तरी आणि
चला एकदंत वेन.
हे तो नारळ दी माझो.
एकदंत विजयी, एकदंत आणि भार्गव हा फायनल. एक साईड
ए थांब, एक हळू मार.
आडवो धर, आडवो.
थोडीशी जागा सोडायची आहे
ए वाजू वाजू राव, सगळ्यांना दिसा नाही तू आहे.
आणि या ठिकाणी नारळ फुटलेला आहे कोणाचा तरी मला वाटतं, बघा.
नाही रे मार, भार्गव मार. नाही रे, नाही फुटत तू.
नाही, भार्गव
हा चकाचक वेन एकदंत.
एकदंत विजयी झालेला आहे. आणि
आता आहे ना एकदंतने जे लहान मुलांची फेरी होती त्याच्यात एकदंतने फायनल मारलेली आहे.
प्रिया कुमार, पूर्वा तारी,
आणि आता महिलांसाठी ज्या
ए खाली राहा रे.
महिलांसाठी स्पर्धा होणार आहे त्याच्यासाठी सगळे रेडी झालेले आहेत.
प्रियंका कुमार आणि सुचिता कुमठेकर, प्रियंका कुमार आणि सुचिता कुमठेकर यांनी सामना. आणि स्टेज जरा रिकामी करा, थोडस स्टेजच्या खाली प्रेक्षकांना पाहता येईल.
आता होणार आहे सामना प्रियंका आणि कुमठेकर वहिनी आहेत.
स्पर्धा पाहण्यासाठी
आता महिलांचे जे सामने चालू झाले त्याच्यात प्रियंकाचा आणि संगीता वहिनी यांचे सुरुवात यांच्याकडनं होणार आहे.
खाली खाली राहा, खाली खाली राहा.
रे बाप रे.
कुमठेकर वहिनी
शिर धरले ना का?
नाही
प्रोत्साहन द्या महिला वर्गाकडून. टाळ्यांचा नक्कीच गडगडाट व्हायला पाहिजे, होणार नाही कारण
हातामध्ये प्रत्येकाच्या दिसत आहे, त्यामुळे टाळ्या वाजवल्या जाणार नाही आहेत.
हा शाबास. बोटा बघा ओ,
बोटा बघा
जरा मोठमोठ्याने मारा.
बहिणी, बोटा बघा कुठे धरतात, बोटा सुचताली नाही
बोटा खात आले, बोटा सुचताली.
खरोखरच स्पर्धेसाठी आणलेले नारळ आहेत एवढंच दिसत आहेत.
रे,
फटक्यावर फटके बसतायत, पण कोण हार मानायला तयार नाही आहे. हात दुखतात पण नारळ फुटत नाही आहे.
बोटा सुटली.
पहिला सामना रंगतदार स्थितीत, म्हणजे अंतिम सामना किती रंगतदार होईल.
मार मार नाही
मारा तरी
जोरदार फटकेबाजी,
हो बाजू.
आगळी वेगळी नारळ लढवणे स्पर्धा ग्रामोन्नती मंडळ आचरा पिरावाडी आयोजित वर्ष दुसरे रिया जोशी या स्पर्धेमध्ये आपल्याला दाखल झाल्यात.
इकडे ममता आणि रिया,
आणि नक्कीच पिरावाडीचं नाव पंचक्रोशीमध्ये गाजवणारी प्रज्ञा कलाकार रिया जोशी आणि तन्वी जोशी या स्पर्धेदरम्यान आपल्याला दिसतात.
आणि हे अजून पहिल्यापासून सुचतात.
हा नारळ म्हणजे नक्की स्पर्धेतला असणार. नावाजलेले नारळ लढवणारे आपले ऋषी जोशी यांची सहपत्नी आहे.
तुम्ही तुमचं लढवा ऐकाय.
कालच्या दिवसामध्ये रनरअप मिळालं होतं बक्षीस. काकड्या कुबल यांनी लक्ष ठेवायचं आहे. नारळाचा चुरा होईपर्यंत लढवलं जाईल. परिस्थिती गंभीर होत चालली आहे.
अरे एकाच जागेवर नाही लढ.
प्रत्येक राज्यातून बहुतेक नारळ आलेला आहे या स्पर्धेसाठी. काय चाललंय महिलांना, घोड्या बदलण्यासाठी नारळ कसा फटाफट फोडत होता तुम्ही. या स्पर्धेमध्ये आपल्याला बक्षीस आहे.
ए बराच तोय लढवूया थंय. कुठलं कुठलं ए रिया जोशी पुढील फेरी.
रिया जोशी आपल्या पुढील फेरीत पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
तुम्ही वर राहा, तुम्ही वर राहा.
तिकडे स्वप्ना संतोषी, इकडे धनश्री वहिनी आणि देवप्रदा.
महिला लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला लाभलाय तो ग्रामोन्नती मंडळ आयोजित भव्य दिव्य नारळ पौर्णिमेनिमित्त नारळ लढवणे स्पर्धा.
हो बहिणी थोडं अंतर ठेवायचं एकदम
हे गोवाचं नाव आणि हे पटलो.
हिमेला प्रो प्रो प्लेअर
थांबा थांबा, असं असं जरा जरा
गेलो गेलो कोणतो तरी.
ए ही कोण धनश्री पराडकर पुढील फेरी.
तर दिया कुबल पुढील फेरीत प्रवेश. पहिल्या फेरीतील शेवटची जोडी रुचिरा खोबरेकर,
हा लढव.
श्रावणी तोडणकर. आक्रमक फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते स्पर्धेदरम्यान. स्टेजच्या समोरील भाग जरा ओपन करायचा आहे. प्रेक्षक वर्ग आहे तो बीच वरती चाललेली स्पर्धा.
हा गेलो गेलो गेलो.
फटकेबाज फटकेबाजी रुचिरा कोपऱ्याकर पुढील फेरीत प्रवेश मिळवते आहे.
रुचावीन
सहभागी सगळ्या महिला भगिनींचा नक्कीच हार्दिक स्वागत असेल. आलेला सन्मान समुदाय नक्कीच आपल्याला सांगून जातोय की ग्रामोन्नती मंडळ रिया जोशी आणि दिया कुबल, रिया जोशी आणि दिया कुबल संभाव्य विजेता रिया जोशी.
अण्णा हरलो, अण्णा हरलो, अण्णा हरलो. अरे बघा ऍडजस्ट तरी करा.
नक्कीच रसिक जोशी यांनी एक फायटर नारळ आणून दिलेला आहे. कालच्या पुरुष स्पर्धेतील रनरअप वरील आपल्याला दिसत आहेत. या स्पर्धेमध्ये नक्कीच धक्कादायक निकालाची नोंद होईल का?
सेमीफायनलचा सामना या ठिकाणी चालू आहे. दोन्ही सेमीफायनलचे सामने आहेत.
उघडलो उघडलो
हॅलो
उघडलं फुटलोय. सुचिता कुमटेकर पुढील फेरी.
कुमठेकर, सुचिता कुमठेकर तुम्ही फायनलला गेलात.
स्पेशल आता सेमी हा, ती डायरेक्ट फायनल.
सेमीफायनलचा सामना सुचिता कुमठेकर आणि रिया.
हॅलो हॅलो
नाही रे
मी मगापासून सांगतोय, संभाव्य विजेता रिया जोशी
सेमीफायनलचा सामना.
हो बाजूला
कालच्या स्पर्धेमधील रनरअप
फुटलो वाटता कोणतरी फुटलो. पाणी लाव, पाणी उडाला.
या स्पर्धेमध्ये जे केली जाते. पहिली सेमीफायनलचा सामना रंगला जातोय तोपर्यंत
बोर्ड बघा, बोर्ड बघा.
मोठा बघा.
ती मला घट धरता दाबू ना.
तर धनश्री पराडकर अंतिम फेरीमध्ये आपल्याला दिसत आहेत. रंगतदार स्थितीत चाललेला हा सामना.
अरे बोटा लांब धरा.
ऐकतच जरा. हा, अतिशय अटीतटीचा झालेला सामना. आता मात्र रिया जोशी फायनलला गेलेली आहे.
रिया जोशी
रिया जोशी आणि धनश्री पराडकर यांच्यामध्ये अंतिम सामना होणार आहे. अंतिम सामना रिया जोशी आणि आणि
हा ही फुल तयारी करून इली.
बोटा बोटा बघ. थांबा थांबा फुटलो.
अंतिम सामना आहे, जोरदार टाळ्या होऊन
धनश्री पराडकर विजय.
सलग दुसऱ्या स्पर्धेमध्ये रिया
या स्पर्धेच्या ट्रॉफ्या अशा पद्धतीने बनवलेल्या आहेत.
प्रियदर्शन
ही महिला गट विजेता, त्याच्यानंतर खुला गट ओपनमध्ये आणि हा बालगटासाठी अशा पद्धतीने ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत.
रामच दर्शन कुबल, रामचंद्र कुबल, कुशाल भुर्णाकर जो गेल्या वर्षीचा विजेता होता, नारायण घारे, सकलेन
आता पुरुष खुला गट अक्षय आणि दिनेश मामा.
दोन नारळ आहेत या गटासाठी, दोन नारळ आहेत. जास्तीत जास्त दोन नारळ आपण वापरू शकता.
हे बाजूला बाय,
यासाठी दोन नारळ वापरू शकता. थोडीशी जागा रिकामी करा. दिनेश कांदावकर आणि अक्षय.
गेलो गेलो.
दिनेश आर्लेकर दुसरा रिटर्न झालेला आहे. दिनेश कांदावकर आपल्याकडे दुसरा नारळ आहे, तर आपण इथे खेळायचं आहे. दिनेश कांदावकर पाठीमागे लपून ठेवलेला दुसरा नारळ दिनेश कांदावकर यांचा, आणि हा लढाऊ नक्कीच असणार. दिनेश कांदावकर यांना शेवटची संधी. चेक करा. अक्षय अक्षय आर्लेकर अजूनही एक नारळ वापरू शकतो. एकाच माळाचे दोन नारळ शेवटला.
दर्शन आणि सँडी,
दर्शन कुमार आणि संतोष जोशी, मोठा घाव आणि नारळ गेलाय कुणातरी पाहूया. आवाज आलाय, चेक करायचा आहे.
शिर मारता रे
तीर मारू नको.
सातल्या तू बाजूक रे.
आणि दर्शन कुमार दुसरा नारळ आहे नाही, बाद आहे. आणि संतोष जोशी यांना दोन नारळ पुढे गेलेले आहेत.
इकडे संतोष, इकडे संतोष आणि इकडे जहीर,
दोघेही या ठिकाणी संभाव्य विजेता या ठिकाणी. एक चान्स आहे अजून, एक नारळ असेल तर चान्स आहे संतोष कुमार यांना. जहीर मुजावर एक नारळ गेलाय, परत चान्स आहे आपल्याला. Cheer up, cheer up. आणि पुढील फेरीमध्ये गेलेला आहे जहीर मुजावर. एका नारळाचं जहीर मुजावर एकच नारळ वापरू शकतो पुढील फेरीसाठी. एक नारळ जहीर मुजावर एक नारळ वापरू शकतो. रसिक जोशी आणि विनेश जोरे आणि रसिक पहिला नारळ गेलेला आहे आणि दुसरा नारळ रसिक जोशी यांच्या विनेश दुरे यांच्याकडे दुसरा नारळ आहे. आणि विनेश दुरे बाद झाले. रसिक जोशी दोन नारळांचा पुढे गेलेले. रसिक जोशी दोन नारळ विजेता.
इकडे आपा आणि खुशाल. गेल्या वर्षी हा विन होता.
आणि गेल्या वर्षी पहिला नारळ अजून आहे, एक नारळ आहे अजून. गेल्या वर्षीच्या
विदेश आणि सकलेन. गेलो गेलो.
अजून एक नारळ आहे का?
अण्णा
विदेश आणि सकलेन. नारळ चेक करा.
अरे मग बघा ना तुम्ही, मग एकीशी काढणी बघ. बघ फुटलं फुटलं रे बघ.
एक नारळ मला वाटतं चेक करा. नारळ
बघा बघा,
नारळ आता काय रे शुभम?
एकच हा.
एकच नारळ. दोन नारळ पुढे गेले आहेत ते गिरीश. पाच. नारायण खारे.
नारायण घारे या स्पर्धेदरम्यान
अजून एक नारळ आहे का? दोन नारळाचा पाच
स्पर्धेदरम्यान चौदा चौकीला दोन स्पर्धा स्तरांवर जाते.
कुशाल आणि रसिक,
जोरदार टाळ्या होऊन जातात या सामन्यासाठी. जसा अंतिम सामना असेल तसाच अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतो आहे. दोन्ही गुडगुडीत नारळ, गुडगुडीत प्लेयर, पिरावाडीचे हे पंदे.
कुशाल उंडेकर यांचा अजून एक नारळ आहे.
साहिल आणि गिरीश.
मोठी सांभाळा स्पर्धकांनी आपली जबाबदारी आपण घ्यायची आहे. प्रेक्षक वर्गाने बाजूला राहायचं आहे. नारळ सुटला
साहिल यांच्याकडे अजून एक नारळ आहे.
झाला म्हणतात एक घाव दोन तुकडे, पाणीच पाणी चौकडे.
गिरीश पराडकर दोन नारळाचा पुढे गेलेले आहेत. गिरीश पराडकर हे दोन नारळाचा पुढे गेलेले आहेत. अक्षय आचरेकर पाच कुमठेकर.
खिल्लारी जोडी, नवोदित जोडी बघूया. दुसऱ्या फेरीतील हा सामना रंगतदार शर्यत, दे टनाटन फटकेबाजी चालू आहे.
एक नारळ गेलेला आहे. अक्षय यांच्याकडे अजून नारळ आहे का? अक्षय यांच्याकडे अजून नारळ आहे का?
अक्षय यांचा पीए दिनेश बापर्डेकर नारळ फोडवताना आपल्या खेळाडूला तुम्ही बघताल तर बावीस बावीस गुण करायचे आहेत. त्या स्पर्धा लाईव्ह आहे.
नारळ गेलेला आहे. कुणाला कोणाला गेलो?
विजय कुमठेकर आणि जहीर मुजावर.
जय यांच्याकडे एकच नारळ आहे.
त्यांनी पिरावाडीमध्ये एकही मॅच शिल्लक ठेवला नसेल. ही जोडी अख्खा मान खाली गेला, अख्खा शरीर ही जोडी आज आपल्याला मैदानामध्ये दिसते.
जहीर मुजावर बाद झालेले आहेत आणि विदेश कुमठेकर दोन नारळासह पुढील फेरीत गेलेले आहेत.
म्हणजे स्पर्धेमध्ये
चला दोघे चुलत भाव सँडी आणि रसिक गेलो.
दोन भावामध्ये लढत आणि गेलेला एक नारळ कोणाकडून.
जोशी वर्सेस जोशी, खालचो जोशी की वरचो जोशी, जोशी जोशी आमने सामने.
एक फटका मारा, एक फटका मार. रसिक जोशी, रसिक जोशीचा एक नारळ गेलेला आहे. दुसरा
कमान जोरदार टाळ्या होत्या आपल्या दोन्ही खेळाडूंसाठी. जोशी ब्रदर ऑन फायर. बघूया खालचो जोशी की वरचो जोशी.
मोदीच अडकले.
रसिक बावड्यावर इले, बावड्यावर दिले खाल तो पडतो.
हा गेलो गेलो.
काढता काढते
आजसून गेलो असतो लोक.
काही मिनिटे तर जोशींपैकी एक पुढे येणार, यामध्ये आनंद असेल.
नाव चेक करतो.
दोन्ही जोशी आपलेच आहेत, आपल्या गावाचं आपल्या वाडीचं प्रतिनिधित्व करताना दिसतात.
सँडी पुढील फेरीत.
कोण कोण? संतोष जोशी हा बाय मिळालेला फायनलला गेलेला आहे. दोन नारळाचा फायनलला गेलेला आहे. गिरीश आणि सेमी फायनल, सेमी फायनल.
मोठ्या गटातील पहिली सेमीफायनल आपल्याला स्पर्धेदरम्यान दिसते. पार्थ कुमठेकर आणि गणेश पराडकर तर अंतिम फेरीमध्ये दिसतात जोशी ब्रदर्स कडून संतोष जोशी.
अजून नारळ आहे असा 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 असं दोन आले.
माझ्या पाठी ग्रीप करू नको रे, हात दोन हात दोन. ए पाठ बोट बघ, बोट बघा.
गेलो अरे होय तरी.
छोटा पॅकेज बडा धमाका ऑन झाला. रंगतदार सिटीज मधील
पार्थ फायनल मध्ये गेले.
कुमठेकर अंतिम फेरीमध्ये दिसतात.
पार्थ आणि संतोष, पार्थ आणि संतोष
फायनल फायनल
दोघांचे दोन नाव आहेत. फायनल फायनल
फायनलचा सामना रंगतदार सिटीज हड्डी सामना एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. संतोष जोशी आणि पार्थ कुमठेकर स्पर्धकांनी अंतिम फेरीमध्ये दिसतात.
असा असा
दोन हजार चोवीस चा कोण होणार मानकरी?
झाले.
पार्थ आहे का नारळ?
Final win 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 win. अभिनंदन.
या ठिकाणी मोठ्या गटात विजयी झाले ते संतोष जोशी. अभिनंदन विजेत्यांचं. आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आहे ते पार्थ कुमठेकर यांनी. आणि लगेचच या ठिकाणी बक्षीस वितरण होऊन कलशांचं विसर्जन होणार आहे.
कमाल. आता सँडी फायनलला गेला सँडी, भारी.
खूप सहकार्य असतं आम्हाला पिरावाडी बॉईज या ठिकाणी.
छोट्या छोट्या गटातील आपला भार्गव हा विन झालेला आणि आपले मुजावर बंधूंकडनं हे बक्षीस स्पॉन्सर केलेलं.
भार्गव कुमठेकर ते पारितोषिक द्यायचं आहे. बालू जोशी आणि एकदंत यांनी हे पारितोषिक आणि त्यांचाच नारळ एकदंत हा तुझा लढवलेला नारळ आहे तो तुझ्या सुपूर्द केला आहे. अभिनंदन एकदंत, प्रथम क्रमांकाचे पारितोषिक राजू जोशी आणि निखिल ढेकणे यांच्या हस्ते हे पारितोषिक
आपले रिया हिचा दोन नंबर आलेला आणि दोन नंबरसाठी अमाऊंट होती आणि ती आता देत आहेत राजू जोशी आणि निखिल ढेकणे.
पिरावाडी बॉईज कडून हे पुरस्कृत होतं. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक. अभिनंदन रिया जोशी. प्रथम क्रमांक धनश्री पराडकर.
आणि महिलांमध्ये प्रथम क्रमांक होता धनश्री वहिनींचा आणि आता बक्षीस.
नारळ हातात दे. धनश्री पराडकर प्रथम क्रमांक विजेती महिला गट पुरस्कृत होतं. तर ते बक्षीस देतील आमच्या ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष नारायण कुबल आणि आमच्या मंडळाचे सचिव वैभव कुमठेकर हे बक्षीस देतील. ते बक्षीस मिळवलं आहे ते पार्थ कुमठेकर यांनी. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक हे मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव. ते इतके उपक्रम कुठल्या वाडीमध्ये होत नसतील असं मला वाटतं. धन्यवाद. पाच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे ते ग्रामीण मंडळ अकरा पिरावळी यांच्याकडून आहे आणि चषक आहे पिरावडी ग्रामीण मंडळ अकरा पिरावळीकडून. आणि प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे देतील शरद धुरी, त्याचप्रमाणे आनंद तारे. आपण पुढे यायचं आहे, आम्हाला सहकार्य आपण करता. त्याचप्रमाणे प्रमोद कुबल, प्रमोद कुबल आपण या, प्रमोद कुबल पुढे यायचं आहे. प्रमोद कुबल आणि प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मोठ्या गटात मिळवलं आहे ते संतोष जोशी यांनी. संतोष जोशी.
त्याचप्रमाणे एक पाकिट आहे.
मंडळ असे नवीन नवीन उपक्रम तुम्ही करता, त्यामुळे सगळ्यांना एकत्र येऊन अ, असे अ, खेळता येतात, त्याबरोबर मनोरंजनाचे कार्यक्रम होते. त्यासाठी ग्रामोन्नती मंडळाचे आधी मी धन्यवाद करतो आणि असे नवीन नवीन उपक्रम भरवा आणि असे संधी देत राहा. Thank you.
दोन शब्दापेक्षा अतिशय महत्त्वपूर्ण आम्हाला त्यांनी.
आपला कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि आता कलश विसर्जन आता होणार आहे. दर्याला नारळ अर्पण करण्याचं काम आता सगळे आपण जे मंडळाचे ज्यांनी ज्यांनी कलश आणलेले आहे ते सगळे आता समुद्राकडे चालले आहेत. आहे तो पाण्यामध्ये अर्पण केलेला आहे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. आजचं यंदाचं ग्रामोन्नती मंडळाचं दुसरं वर्ष बीचवरती करण्याचं कारण की नारळ अर्पण करायला येतो आणि त्यानिमित्ताने ग्रामस्थ, गावकरी, इतर जण गावातील लोक आलेले असतात, पर्यटक असतात. त्यानिमित्त त्यानिमित्ताने हा कार्यक्रम सर्वांच्या पर्यंत पोहोचावा हा हेतू असतो. आणि आज खूप माणसं होती समुद्रावरती आणि खूप सगळ्यांनी एन्जॉय केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ मिळतील माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.